नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ, जग बदलणारे सुकरातांचे अनमोल विचार. या जगात सर्वात बुद्धिमान व्यक्ती तो आहे ज्याला माहीत आहे की त्याला काहीच माहीत नाही. जो व्यक्ती स्वतःच्या अज्ञानाबद्दल जाणतो तोच खरोखर बुद्धिमान असतो. आपण वेळेचा योग्य उपयोग करून नक्कीच पुस्तके वाचली पाहिजेत, कारण पुस्तकांमध्ये केवळ ज्ञान नसते तर लोकांच्या आयुष्याचा अनुभवही असतो, जो अत्यंत अमूल्य असतो. व्यक्तीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्याचे विचार आणि त्याची बुद्धी. तुम्ही स्वतःबद्दल जसे विचार करता तसेच तुम्ही बनता. व्यक्तीने स्वतःच्या कमजोरी ओळखून त्या दूर केल्या पाहिजेत. जितक्या कमजोरी दूर करता तितकेच अधिक मजबूत होत जाता. व्यक्तीच्या आत समाधान असणे गरजेचे आहे, कारण समाधान हेच सर्वात मोठे धन आहे. व्यक्तीने आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवले पाहिजे, कारण खूप जास्त इच्छा माणसाच्या मनात द्वेष निर्माण करतात. व्यक्तीने नेहमीच सत्यासोबत जगले पाहिजे आणि केवळ सत्याचाच साथ दिला पाहिजे. व्यक्तीने कधीही आळशी नसावे, कारण आळशी माणसाचे जीवन निरर्थक होते. व्यक्तीने कधीच खोटे बोलू नये, कारण खोटे बोलल्याने मन अस्वच्छ होते. कधीही वाईट लोकांना, वाईट विचारांना किंवा वाईट कामांना मदत करू नये. हे आपल्या चांगुलपणाला मिटवून टाकते. व्यक्तीने इतरांशी तेवढ्याच प्रेमाने आणि नम्रतेने वागावे जितके तो स्वतःशी अपेक्षा करतो. सत्यनिष्ठ व्यक्ती नेहमीच एका छोट्या मुलासारखी कोमल आणि निरागस स्वभावाची असते. व्यक्तीने दिवसातून एकदा स्वतःशी नक्कीच बोलले पाहिजे, ज्यामुळे त्याला स्वतःबद्दल समजते. जो व्यक्ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो तो जगात कोणालाही नियंत्रित करू शकतो. कोणतीही समस्या नीट समजून घेतली तर तिच्या समाधानाचा अर्धा भाग पूर्ण झाल्यासारखा असतो. माझे विचार लोकांना काही शिकवोत किंवा न शिकवोत, पण त्यांना स्वतःबद्दल विचार करायला नक्कीच भाग पाडतात. प्रत्येक व्यक्तीने लग्न करावेच, कारण जर चांगली पत्नी मिळाली तर आनंद येतो आणि जर चांगली पत्नी मिळाली नाही तर तुम्ही तत्वज्ञानी नक्कीच व्हाल. समस्यांशिवाय जीवनाचे कोणतेही महत्त्व नसते, कारण समस्या आपल्याला जीवनाची खरी किंमत शिकवतात.
व्यक्तीच्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे ज्ञान आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अज्ञान. परिवर्तनाचा अर्थ म्हणजे आवश्यक नसलेल्या गोष्टी सोडून नवीन गोष्टींची निर्मिती करणे. व्यक्तीच्या आतले आश्चर्यच रहस्यांना उलगडते आणि त्याला बुद्धिमान बनवते. व्यक्तीने सर्व जीवांबद्दल दयाभाव ठेवला पाहिजे, कारण प्रत्येक जीव आपल्या मार्गावर संघर्ष करत असतो. शिक्षण व्यक्तीच्या आतल्या अग्नीला प्रज्वलित करते, त्याला एखाद्या भांड्यात भरण्याचे काम करत नाही. व्यक्तीने मैत्री केली तर दृढतेने निभवावी, अन्यथा मैत्रीच करू नये. जे लोक निकृष्ट स्वभावाचे असतात ते केवळ खाण्यापाण्याबद्दलच विचार करतात, पण बुद्धिमान लोक जीवनाच्या मूल्यांबद्दल विचार करतात. ज्याला स्वतःचे अवगुण आणि इतरांचे सद्गुण माहीत आहेत, तो व्यक्ती जीवनात नक्कीच यशस्वी होतो. जीवनातील आनंद जास्तीत जास्त मौल्यवान गोष्टी मिळवण्यात नाही, तर आपल्याजवळ असलेल्या गोष्टींचा आनंद घेण्यात आहे. महान लोक जीवनाच्या मूल्यांवर, सामान्य लोक जगातील घटनांवर आणि निम्न स्तरावरील लोक एकमेकांच्या चुगलीवर चर्चा करतात. माणूस लग्न करतो किंवा ब्रह्मचर्य पाळतो, दोन्हींमध्ये थोड्या अडचणी येतातच. स्वभाव म्हणजे व्यक्तीची आत्मा असते, परंतु त्यात पुण्य आणि दयाळूपणा असणे खूप आवश्यक आहे. व्यक्ती केवळ पैशाने महान होत नाही, पण तो पैशाचा कसा उपयोग करतो यावर त्याचे महानत्व ठरते. वाद जिंकल्यानंतर निंदा ही हरणाऱ्या व्यक्तीचे शस्त्र बनते. बहुतेक अज्ञानी लोकच परिवर्तनाच्या विरोधात असतात. व्यक्तीसाठी सर्वात कठीण कार्य म्हणजे मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवणे. निसर्गाने दिलेल्या गोष्टींचा नेहमी विवेकाने आणि इतरांच्या भल्यासाठी उपयोग केला पाहिजे. व्यक्तीने सर्वांच्या भल्यासाठी देवाकडे प्रार्थना केली पाहिजे. आळशी व्यक्ती जिवंत असतो, पण तो जणू जिवंत कबरेसारखा असतो. व्यक्तीला पैशांमुळे चांगले गुण मिळत नाहीत, पण चांगले गुण असतील तर तो श्रीमंत नक्की होतो. ज्ञान हेच व्यक्तीसाठी सर्वात मौल्यवान आहे, धन नाही. कारण धन तात्पुरते असते, परंतु ज्ञान मात्र कायमचे असते. जो व्यक्ती स्वतःच्या चुका सतत सुधारत राहतो, तो एक दिवस महान नक्कीच बनतो. ज्ञानाची सुरुवात आश्चर्याने होते.
ईर्ष्या ही माणसाच्या आतल्या आजारासारखी असते. या जगातील सर्वात कठीण गोष्ट म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणे. इतरांच्या चुका पाहून स्वतःच्या जीवनात सुधारणा करायला पाहिजे. वाईट व्यक्तीचा साथ देणे म्हणजे स्वतःच एक चूक करणे. मनात घेतलेला कोणताही संकल्प तुम्ही पूर्ण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.